पहिले तर सांगायला कोणता वाढदिवस आहे तुझा? आयुष्यमान विश्वाला शांतीचा, समतेचा, करुणेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमा या सर्व महामानवांना या ठिकाणी अभिवादन करून आज आयुष्यमान रुपेशजी खोब्रागडे सर यांच्या मुलीचा कोणता 16वा वाढदिवस आज त्यांच्या राहत्या घरी या ठिकाणी संपन्न होत आहे. दुपारी तिचा वाढदिवस साजरा करण्यात आला. तत्पूर्वी आमच्या भारतीय बौद्ध महासभाचा एक परिवार आहे, ह्या परिवारातर्फे सुद्धा एक तिचा वाढदिवस म्हणून ह्या ठिकाणी आम्ही तिला भेट देऊन ह्या ठिकाणी वाढदिवस तिचा साजरा करत आहे. सर्वप्रथम आलेले आमच्या सर्व भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, सर्व महिला शहरच्या सर्व उपासक उपासिका या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे सुद्धा या ठिकाणी यांच्या परिवाराच्या वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि तिला एक भेटवस्तू देऊन तिला हार्दिक वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात याव्या असं मी सर्वांना विनंती करतो. दिन आए, बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Samruddhi, happy birthday to you, happy birthday to you Samruddhi, happy birthday to you Samruddhi, happy birthday to you Samruddhi, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. समृद्धी कर करो 100 वर्ष रात, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज. समृद्धी कर करो 100 वर्ष रात, समृद्धी कर करो 100 वर्ष रात, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज. परिवार आणि महिला शाखेच्या वतीने तुला वाढदिवसाच्या तुला कोटी कोटी शुभेच्छा. तुला उदंड आयुष्य लाभो, तुझ्या आई वडिलांचे आशीर्वाद तुला मिळो, आमचे सर्वांचे आशीर्वाद तुला मिळो आणि अशीच प्रगती होत राहो हीच आमच्या परिवारातर्फे तुला सदिच्छा देतो. वाढदिवसाच्या पुन्हा पुनश्च शुभेच्छा देतो तुला. हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना माझा त्रिवार पंचांग प्रणाम. आज आयुष्मान रुपेशजी खोब्रागडे, त्याचप्रमाणे संगीताताई खोब्रागडे यांची कन्या कुमारी समृद्धी खोब्रागडे हिचा वाढदिवस आपल्या भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं साजरा करण्यात आलेला आहे. तेव्हा तिचं पुढील उदंड आयुष्य तिला लाभो, तिचं समोरील भविष्य हे उज्ज्वल हो, उर्वरित तिचं आयुष्य पुन्हा सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावो, त्याचप्रमाणे ती खूप अशी मोठी प्रगती करो अशी मी तथागताच्या चरणी प्रार्थना करतो आणि ते दोन शब्द माझे.
अध्यक्षांना वंदन करते. तसेच आमचे गुरु खोब्रागडे सर आम्हाला विसरले ते आज, तरी काही हरकत नाही. आपण ज्या संस्थेत काम करतो त्या संस्थेनिमित्त तरी आपण एकमेकांना भेटतो. त्याच निमित्तानं आज भेटलोय आणि आज समृद्धी ना? समृद्धीचा वाढदिवस आहे. अतिशय आनंदाचा दिवस आहे आणि त्या आनंदात आपल्याला त्यांनी सहभागी केलेलं आहे. तर अतिशय आपले हे कुशल कर्म आहे त्यांच्या आनंदात सहभागी केल्यामुळे. आणि याच पद्धतीने परिचय पाठ वगैरे त्यांनी घेतलं, खूप छान. मी समृद्धीला पुढील आयुष्य, आता दहावीत आता तू, पुढील आयुष्य खूप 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 सुखी, समाधानी आणि निरोगी जावं ही सदिच्छा व्यक्त करते. आणि जे बाबासाहेबांनी ज्या ज्या डिग्र्या घेतलेल्या आहेत, खरं तर आपल्याला आताही विचारलं तर लक्षात येणार नाही किती डिग्र्या आहेत, बोलता येणार नाही. त्याच्यापेक्षाही जास्त डिग्र्या तू घेऊ आणि विदेशामध्ये, लंडनमध्ये जिथे जिथे बाबासाहेब गेले तिथे तिथे तुझे पायाचे स्पर्श हो आणि तू इतकंच मोठं शिक्षण घेऊ आणि आपल्या समाजाचं नाव मोठं करू. शिक्षण घेतल्यावर जे ज्या पदावर तू जाशील त्या पदानंतर मग तू समाजाचं पण सुद्धा कार्य करशील अशी मी सदिच्छा व्यक्त करते आणि इथेच थांबते.
बचाए आपको खुदा, हर नजर से बचाए आपको, चांद सितारों से ज्यादा सजाए आपको, चांद सितारों से ज्यादा सजाए आपको. दुख क्या होता है ये कभी पता ना चले, खुदा जिंदगी में इतना हंसाए आपको, इतना हंसाए आपको.
वा, वा.
आणि इथे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने श्री खोब्रागडे सर यांच्या मुलीचा हा 16वा वाढदिवस समृद्धीचा हा मोठ्या आनंदाने साजरा करण्यात येत आहे. समृद्धीचं पुढील आयुष्य सुख समाधानी आणि उंच पदावर जावं. आज ती 10व्या वर्गात आहे, पहिलीच पायरी आहे महिलांची. 10वा वर्ग म्हणजे पहिली पायरी, 12वी नंतर ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट आणि उंच अशी भरारी घेऊन चांगल्या महिला उंच उंच पदावर गेलेल्या आहे, वैमानिक, रेल्वे ड्रायव्हर. अशीच तू सुद्धा तुझ्या कर्तृत्वाने, तुझ्या प्रगतीने तू उंच पदावर जावं, हीच सदिच्छा व्यक्त करतो आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय भीम.